Later coffee gets cold, नंतर कॉफी थंड होते, असं कॅप्शन असणारी एक पोस्ट मी वाचली होती रेणुका गौरानी यांची. The Art of Being Alone याच्या त्या लेखक आहेत. सो त्यांची ती पोस्ट वाचली होती आणि त्यावेळी मला डाऊट आला होता की खरंच का. त्यावेळी मला ती गोष्ट समजली नव्हती, बट आता समजते की त्याचं मिनिंग काय होतं. त्यावेळीही मला ते समजलं होतं, पण त्यावर मी जास्त लक्ष नाही दिलं. तरीही ती गोष्ट रिपीट परत परत करत राहिले. तर 2 वर्षाखाली मला कंटेंट स्टार्ट करायचं होतं, लिहायचं होतं, माझ्या लिखाणावर काम करायचं होतं. पण मी म्हणायची माझ्याकडे साधनं नाही आहेत, आता वेळ नाही आहे, खूप काही म्हणजे काही कारणं की हे नाही आहे ते नाही आहे. जेव्हा सगळं माझ्याकडे येईल, इन्फ्रास्ट्रक्चर किंवा जे हे असेल ते आल्यावर आपण करूया किंवा करता येईल. मी प्रत्येक वेळी परफेक्ट टाईम, परफेक्ट मुवमेंट, सगळं एकदम बरोबर परफेक्शनच्या मागे लागले आणि आज माझे 2 वर्ष वाया गेलेत. आणि मला आज वाटतंय की 2 वर्षापूर्वीच हे जसं आहे तसं सुरू केलं असतं तर चांगलं झालं असतं. तर खरंच जर एखादं आयडिया आहे तुमच्या डोक्यामध्ये की तुम्हाला हे करायचं आहे, पण तुम्ही वाट बघतायत की परफेक्ट टाईम आल्यावर, योग्य वेळ आल्यावर, योग्य वेळ आजच, आत्ताच आहे. जे साधनं आहे, जेवढं काही आहे तेवढ्यामध्ये जसं स्टार्ट करता येईल करा. जर एखादी आयडिया तुमच्या डोक्यात आहे तर त्या आयडियावर काम करा, आजच करा. जर तुम्ही करू शकत असाल तर. ते एकदम परफेक्ट नाही होणार, पण होईल. आणि 2 वर्षापूर्वी ज्या आयडिया माझ्याकडे होत्या, जेवढं कंटेंट मी लिहू शकत होते, बनवू शकत होते, जेवढं मी 2 वर्षाखाली करू शकत होते ना, जेवढं माझ्याकडे शेअर करण्यासाठी होतं, जेवढं एक्सपिरियन्स, म्हणजे आज ते 2 वर्षाखाली जो एक्सपिरियन्स होता तो आज माझ्यासाठी मिनिंगलेस आहे, पण त्यावेळी तो खूप मिनिंगफुल होता आणि तो गरजेचा पण होता. पण आज मिनिंगलेस वाटतो तो मला, त्याचा काहीच अर्थ वाटत नाही, काही फायद्याचा वाटत नाही. पण 2 वर्षाखाली माझ्याकडे सांगण्यासाठी, लिहिण्यासाठी खूप काही होतं, ते आज त्याचा अर्थ वाटत नाही मला काही. म्हणून जेवढा कंटेंट माझ्याकडे आज आहे, मला उलट मला 2 वर्षाखाली जेवढा माझ्याकडे कंटेंट होता ना, त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आज माझ्याकडे I feel माझ्याकडे काहीच नाही आहे. ज्या माझ्या आधीच्या लिहिलेल्या कविता आहेत त्या मी त्याच शेअर करते, नवीन मला काही सुचत नाही एवढं.
आणि या ज्या कविता मी शेअर करते त्या 2 वर्षाखालच्या. एक्सपिरियन्स, हां, छोटे छोटे एक्सपिरियन्स आहेत, पण तेवढे मोठे नाही. एवढे महत्त्वाचे मोठे एक्सपिरियन्स होते 2 वर्षाखाली, ते आज मला शेअर नीट करताही येत नाहीत आणि ते आठवतही नाहीत. हां, माझ्यामध्ये ते डेव्हलप झाले आहेत, म्हणजे ते माझ्यामध्ये आले आहेत अनुभव, त्याच्यातून मी घडली आहे. पण जर मला शेअर करायचं आहे, दुसऱ्यांना सांगायचं आहे, तर ते आज मला सांगता नाही येणार, कारण 2 वर्षाखाली होतं ते. आता ते अनुभव, त्या लेटर कॉफी गेट्स कोल्ड, नंतर कॉफी थंडी होते तसे ते अनुभव, त्या आयडियाज, ते सगळं थंड होऊन गेलं. म्हणून I just realise की यार जर कॉफी आहे ना तर लगेच गटवून काढा, गटकून टाका, नंतर थंड होते ती कॉफी. सो एखाद्या आयडिया तर प्लीज याच्यावर काम करा. मी परत परत म्हणते, because I regret a lot because of this. मी खूप रिग्रेट करते की मी 2 वर्षाखाली जर हे केलं असतं. आणि नंतर लोकांचा विचार प्लीज करू नका. हां, एक्सपिरियन्स ज्यांना आहे एखाद्या गोष्टीचा, त्यांच्याकडून तुम्ही आयडियाज घेऊ शकता, म्हणजे एक्सपिरियन्स घेऊ शकता, मत घेऊ शकता की तुम्हाला काय वाटतं. ज्यांना एक्सपिरियन्स आहे, ज्यांना अनुभव आहे, त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता काही, की काय केलं पाहिजे काय नाही. पण लोक काय म्हणतील, आता मी कंटेंट हे करते तर लोक म्हणतायत, मी 2 वर्षाखाली जर लोक, मी खूप काही म्हणजे खूप चुका केल्या त्या, मी काय सांगू. मला 2 वर्षाखाली एकतर चालू केलं मी, पण काही अडचणीमुळे, एक तर परफेक्शनमुळे की मला सगळं परफेक्ट पाहिजे, आवाज नाही झाला पाहिजे, मला परफेक्ट, सगळं परफेक्ट पाहिजे. हे मी परत परत म्हणते, पण असं झालं आहे म्हणून परत म्हणते की आपण म्हणतो की परफेक्ट सगळं पाहिजे, परफेक्ट कॅमेरा पाहिजे, परफेक्ट व्हॉइस नोट पाहिजे, साईडनं आवाज नाही पाहिजे, लोकांना आपल्याला प्रतिसाद दिला पाहिजे. जर केलंच नाही तर प्रतिसाद कुठून भेटेल? आपण स्वतःमधून जर सुरुवात केली तर गोष्टी आपोआप घडत जातात. एक माझा एक्सपिरियन्स मी सांगते की I use to workout, my वर्कआउटसुद्धा me stop केलं होतं माझं. तर 4-5 दिवस ना मी वर्कआउट केलं. मी विचार करायचे, मी गावात राहते, मी विचार करायचे की लोक काय म्हणतील. 6व्या दिवशी ज्या लोकांमुळं मी वर्कआउट करायला जात नव्हते तेच उठून म्हणतात की सरिता तुला जायचं नाही का वर्कआउटला, जायचं नाही का. सो ते मला प्रोत्साहन देतात. सुरुवातीला जे तुम्हाला अडवतात, काही वेळेनंतर तेच तुम्हाला प्रोत्साहन देतात. सो प्लीज प्लीज don't think की कोण काय म्हणेल, कारण जर तुमच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, तुम्हाला वाटतं की तुम्ही करू शकता, तर करा. कारण जर तुम्ही सुरुवात नाही करणार ना, कोणी येऊन तुम्हाला ओढणार नाही, उठणार नाही की उठ, करे, तुझ्याने होईल. कारण जेवढं चांगल्या प्रकारे तुम्ही स्वतःला जाणता, तुम्हाला काही पाहिजे, काही करू शकता, काही नाही, ते कोणीच नाही सांगू शकत. सो प्लीज, मी परत परत तेच म्हणते आणि हेच वाक्य गिरवते, बोर व्हायचं घोटाळा, म्हणजे बोर व्हायची बारी आहे ही. कोण अशाने मला I don't know, पण मला सांगायचं आहे. त्यानंतर जेव्हा आपण सुरुवात करतो तर ते कन्सिस्टंटली करा. एखादी गोष्ट तुमची अशी आयडिया असू शकते की त्यांना रोज करणं भागच आहे, पण माझं कंटेंटचं असं आहे की माझ्या मनावर येते. मी रोज केलं तर ठीक, मी नाही केलं तर बंद पडेल. सो जर एखादी तुमची अशी गोष्ट असेल की ते तुमच्यावर असेल तर please do it consistently, otherwise तुमचा कॉन्फिडन्स लो होऊन जाईल आणि परत गोष्टी बिघडून जातील. That's it. Bye bye.